हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे महाशिवरात्री आणि महिला दिवस पण आहे. तर सर्वांना, माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना महिला दिनांच्या आणि महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला, आता Pooja करायची आहे. घरातले सर्व आवरले आणि घरातलं आवरल्यानंतर मग साडी घातले, व्हाईट कलरची होती, मग ती नेसली आणि आता Pooja करून घेते, कारण उशीर झालेला आहे. पटकशाने अशी Pooja आवरून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते की मी कशा पद्धतीने Pooja करते ते. तर चला, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. तर रोजची Pooja आवरून घेतली, आता फक्त अभिषेक घालायचं राहिलं. तर आमच्या अन्वी म्हणत होती, मम्मी मी सुद्धा तुझ्यासोबत Pooja करणार, मला पण काही ना काही काम सांग. आणि सुट्टी असली ना खरंच माझं पूजेकडे लक्ष अजिबात नसतं, खूप मध्ये मध्ये करते आणि तिला काम करायला खूप आवडतं. लहानपणी सर्वांचंच असं असतं, परत मोठं झालं काम म्हणजे काम करण्यासाठी सारखं झालं की काम करू वाटत नाही. तर आपलं पण तसंच होतं आणि आपल्या लेकरांचं पण हेच चालू आहे. तर चल म्हटलं आपण दोघीसुद्धा अभिषेक घालू शिवलिंगाला. तर आमच्या इकडे ह्या शिवलिंगाला म्हणजे पिंड म्हणतात, महादेवाची पिंड, आणि बऱ्याच ठिकाणी शिवलिंग पण म्हणतात. त्यामुळे माझं दोन्ही पण शब्द कधी कधी हे होते, कधी ते म्हणते शिवलिंग किंवा कधी पिंड म्हणते महादेवाची. तर प्रत्येकाची भाषा वेगवेगळी असते त्यामुळे. तर चला आता पहिल्यांदा मी पाण्याने अभिषेक घालून घेतला आणि नंतर दुधाने अभिषेक घालून घेते. अन्वीसुद्धा आहे, अन्वीला सुद्धा छान वाटतं अशी Pooja वगैरे करायला. आणि लहान लेकरांचं कसं असतं, आपण जे करेल तेच बघून ते करत असतेत आणि त्यामुळे आणि तिला खूप म्हणजे मंदिरातसुद्धा गेली ना तिथं मठात वगैरे तर ती लाजते बरं का करण्यासाठी, पण तरीसुद्धा तिच्याकडे मी नाही ना बघितलं, ती गपचूप अशी एका साईडला जाऊन माळ घेते जपाची आणि ते माळ जप करत बसते. पण मी बघितले की लाजते आणि लगेच ठेवून टाकते, त्यासाठी तिच्याकडे बघायचं नाही आणि मग तिचं तिचं चालू राहतं. आणि घरातसुद्धा कधी कधी मी कामात असले ना तर तिचं ते का हे चालूच असतं, हे ते करायचं. तर चला अभिषेक घालून घेतला आणि आता बाकीची सेवा करून घेते. तर आता जे काही नित्यसेवेमध्ये सेवा होती आणि जी मला माहीत आहे तीच करणार आहे. कशी का आपल्याला जी येईल तशी करायची, फक्त मनोभावे सेवा करायची, Pooja करायची, काही नाही पूजेमध्ये लागत आपल्याला, फक्त थोडासा टाईम आणि थोडंसं म्हणजे काही श्लोक वगैरे किंवा काही नाही जमलं तर फक्त ओम नमः शिवाय म्हटलं तरी चालतं. पण माझ्याकडे होतं नित्यसेवेचं पुस्तक, तर त्यातले बघूनच मी वाचत होती आणि अन्वीला म्हटलं तू आता हे कर.
अभिषेक घाल, कारण माझ्याकडे तसलं हे नाही, जप काय अभिषेकचं काय तर असं स्टँड असं असतं ते नाही, ते घ्यायचं आहे मला. बघू आता पुढच्या शिवरात्रीपर्यंत नाही, महाशिवरात्रीपर्यंत घेईल. पण आता म्हटलं अन्वी तू हे कर, तर बघा अन्वीचं चाललेलं थोडं थोडं करत होते, पण असो लहान मुलांचं सगळं माप असतं आणि लहान मुलातच देवाचं रूप लपलेलं असतं. तर चला इथं आम्ही आमच्या दोघीचे सुद्धा छान असं आम्ही दोघींनी पण आवरलेलं आहे. तिने सुद्धा सकाळपासून तो ड्रेस घातला आहे आणि तिला आता मंदिरात जायची घाई झाली, का तर तिथं झोके वगैरे येतात, खेळणी वगैरे इकडं तिकडं म्हणजे खेळायला भेटतं किंवा अजून खेळणी वगैरे घ्यायला भेटतं, त्यासाठी तिची घाई चाललेली, मम्मी कधी जायचं मम्मी. तर मी म्हटलं संध्याकाळी जाऊ, कारण एवढं ऊन आहे ना आणि हे सर्व मला घरातलं आवरायला नाही म्हटलं तर दुपार होते आणि तिथून पुढं तिला घेऊन जायचं आणि मी एकटी असले ना खूप मला त्रास देते. मग तिच्या पप्पासोबत असले ना मग जरा ती शांत बसते, पण एकटी असले मम्मी हे घे मम्मी ते घे आणि काय नुसतं खेळण्याचं तर एवढं ढीग पडलं आहे घरात, पण तरीसुद्धा लहान लेकरांना नवीन काही दिसलं की ते घ्यायचं असतं. आणि इथं माझं पदर अजिबात थांबत नव्हता, कारण सकाळी केस धुतलेली आणि त्यामुळे एवढी केस सिल्की झालते आणि ही साडीसुद्धा तशीच होती, त्यामुळे ते सरकत होतं. तर चल म्हटलं आता वाचून वगैरे झालो श्लोक, तर आता मी सुद्धा अभिषेक घालून घेतला. तर बघा अशा पद्धतीने छान अशी पूजा करून घेतलेली आहे आणि पांढरी फुलंसुद्धा आलती मोगऱ्याची, ते सुद्धा वाहिली आणि बाकीची जी विकत आणलेली ते सुद्धा, आणि धोत्र्याचं फुल काही नाही भेटलं, फळ भेटलं ते सुद्धा वाहिलेलं आहे. आणि छान अशी आम्ही दोघींनी पूजा करून घेतली. तर घरात किती छान असं प्रसन्न वातावरण झाले. तर चला आता बेल व्हायचा राहिला आहे, बेलपत्र ते सुद्धा वाहून घेते. तर एवढे काय बेलपत्र नाही भेटले, 102 100 तर 108 सॉरी, तर त्यामुळे मग जे काही होते बेलपत्र तीच वाहून घेणार आहे. काय 15-16 असतील ते वाहून घेणार आणि शेवटी मग 108 वेळा ओम नमः शिवाय असा जप करून घेणार. आणि एक पान घ्यायचं, पिंडीवर ठेवायचं, म्हणजे घ्यायचं ठेवायचं, म्हणजे 108 बेलपत्र नव्हते म्हणून असं केलं. तर बऱ्याच ताई करतसुद्धा असतील. आणि मग अशा पद्धतीने मला जसे जमेल तशी मी केलेली आहे आजची पूजा आणि सेवासुद्धा केलेली आहे भगवान शंकराची. नाही म्हटलं तर मला 1-1.5 तास गेला आणि घरातले सर्व आवरूनच हे पूजाला करायला बसले. कारण काय होतं, आपली पूजा राहिली की इकडं तिकडं सॉरी घरातलं काम राहिलं की आपलं सारखं त्या कामावर लक्ष, मग त्यापेक्षा मी काय करत असते, सर्व घरातलं आधी आवरते आणि नंतर मग पूजेला बसते, कारण निवांत अशी आपलं मन लावून अशी पूजा करता येते. तर चला झालेले आहे आता सेवा करून तुम्हाला जवळून दाखवते की मी कशा पद्धतीने पूजा मांडलेली आहे किंवा काय. आणि आहे अन्वीनेसुद्धा मला खूप मदत केली आज बरं का, खूप छान. आणि मी एकीकडे श्लोक वाचत होते तर तिकडे ती अभिषेक घालत होती, वाकडा तिकडे इकडे तिकडे हे होत होतं चमचा पण असो, लहान मुलांनी केलं तेवढं खूप झालं. आणि मंदिरात काही जाणं झालं नाही, कारण काय होतं माहिती आहे का, ह्या दिवशी एवढी गर्दी असते ना, आपल्याला नीट दर्शनसुद्धा घेता येत नाही का, साधं डोकंसुद्धा टेकवता येत नाही, कारण तिथं एवढी गर्दी असते, त्यामुळे एका माणसाने जर थोड्या वेळ थांबलं तर खूप महाग लाईन लागते. त्यासाठी मग म्हटलं जाऊ द्या, आपलं घरातच जे आहे आपल्याकडं शिवलिंग तर आपण घरातच पूजा करावी. बघू आता संध्याकाळी झालं तर दर्शन घ्यायला जाईल, पण ह्या दिवशी तर सकाळचं किंवा दिवसभरच खूप मंदिरात गर्दी असते आणि अन्वी एवढ्या उशीर काही थांबत नाही. लहान मुलांना कसं एका जागेवर उभा राहून नाही दम निघत इकडं तिकडं आणि गर्दी खूप असते, त्यामुळे मी गेलीच नाही. त्यामुळे घरीच अशा पद्धतीने पूजा केली. तर बघू शकताय तुम्ही मी कशी पूजा वगैरे मांडलेली आहे. शिवलिंगाला भस्म वगैरे लावला आहे आणि वरची आपली रोजची पूजासुद्धा मी अशा पद्धतीने केली. तर कशी वाटली पूजा नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशी करता शिवलिंगाची पूजा ते सुद्धा कमेंट करून सांगा. जरी काही माझं चुकलं असेल तर प्लीज समजून घ्या. तर चला आता मला शाबू वगैरे बनवायचा आहे आणि शाबूचाच नैवेद्य मी ठेवणार आहे. आता एक केळी आणि दूध साखर ठेवलेला आहे. तर आता शाबू बनवल्यानंतर नैवेद्य शाबूचा ठेवीन, कारण दुसरं काही आज बनवलंच नाही, कारण दोघांचा पण उपवास आहे आणि आज उपवास आहे तर उपवासाचाच पदार्थ नैवेद्याला ठेवायचं त्यासाठी. तर अशा पद्धतीने थोडंसं ताटाच्या कडेने वगैरे फुलं ठेवलेत, पाणी आणि झालेली आहे अशी छान अशी पूजा आणि तुम्ही सुद्धा केली असेल तर मस्त वाटतं असं घरात प्रसन्न वातावरण. नाही म्हटलं तर आता 12 वाजत आलेत आणि सर्व सेवा वगैरे करून झाली आताच. तर नैवेद्य वगैरे केले आणि हे दूध हे ठेवलं. तर आता शाबू वगैरे बनवल्यानंतर मग नैवेद्य त्याचंसुद्धा ठेवीन. तर चला आता दुपारनंतर व्हिडिओ कंटिन्यू करेल, तोपर्यंत आता साडी वगैरे चेंज करते, कारण ब्लाऊज खूप फिट होतोय आणि आता तब्येत वाढल्यामुळे ब्लाऊज बसत नाही. तर आता ते चेंज करून मग संध्याकाळी मंदिरात वगैरे गेल्यानंतर व्हिडिओ शूट करेन आणि तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला कशी वाटली पूजा नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा मी 10 वाजता डायरेक्ट व्हिडिओ शूट करायला घेतला, कारण हिचे पप्पा खूप लेट आले तरीसुद्धा अजून यात्रा होती, म्हणजे खूप गर्दी आतासुद्धा होती. कारण काय होतं, जे कामाला वगैरे जॉबला वगैरे जाते ते संध्याकाळचं घरी आल्यानंतर येतात. तर मग हिजे अन्वीचं खूप चाललेलं सकाळपासून की मम्मी कधी जायचं, आणि दुसरं काही काही घ्यायचं वगैरे नव्हतं, फक्त तिला त्या गाडीत वगैरे बसायचं होतं, जे की खेळणी असते यात्रेमध्ये त्यामध्ये बसायचं होतं. तर मग तिच्या पप्पाने तिच्यासाठी टाईम काढला आणि लवकर मग घरी आले 9:30 वाजेपर्यंत आणि मग इथे यायला 10 वाजल्या. तर चला बघूया आता अन्वी कशा कशामध्ये बसते, काय कशी मज्जा करते. त्यांचा आनंद बघूनच आम्हाला खूप छान वाटलं, कारण लहान मुलांचं असंच असतं, छोट्या छोट्या गोष्टीत ते आनंद शोधतात. आणि तर तुम्ही बघू शकताय सकाळचा ड्रेस तिने काढला सुद्धा नाही, तिला खूप आवडतात असले ड्रेस. आणि साधं तिने केससुद्धा इकडची तिकडं होऊन दिले नव्हते, एवढं व्यवस्थित असं ठेवले.
तर असा गेला छान असा दिवस आणि अन्वीनीसुद्धा खूप सारा एन्जॉय केला. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री Swami samarth.